आम्ही फलटणचं मानखटाव होऊन देणार नाही ह्या गोष्टीमध्ये. आम्ही त्या ठिकाणी ताकदीनिशी लढू. आम्हाला तुमचं कौतुक आहे, तुम्ही ज्या पद्धतीची पत्रकारिता आज मानखटावमध्ये करताय आणि एका बलाढ्य राजकीय शक्तीला तुम्ही अंगावर घेताय, त्याच्यासाठी तुम्हाला जेलही भोगावं लागली.
हं. हो.
परंतु हे तर लोकशाही जर टिकवायची असेल तर जंगलराज जर येऊ द्यायचा नसेल आपल्या घरापर्यंत तर निश्चितच कुणाला ना कुणाला तरी या सर्व गोष्टींना सामोरं जायला लागेल.
हं.
भयमुक्त फलटण आणि दहशतमुक्त फलटण घ्यायचा वेळाच आता शिवसेनेने घेतलेला आहे.
हं. हं.
राजे गटातील जे काही कारभार होता तो सॉफ्ट होता.
हं. हं. हं.
म्हणजे दोन हत्ती जर जंगलात असतील तर ज्या पद्धतीने आपण एक हत्ती हत्ती हा विशाल असतो, तसंच ह्या दोन्ही पण हत्ती आहेत, दोघांकडे पण सत्ता आहेत.
अच्छा. बर. हां. हो. बर. बर.
आणि ते असताना एक हत्ती हा शांत आहे, शक्तिशाली तो पण आहे, त्याच्या वाट्याला जर कोण गेलं तर तो उपद्रव करतो, हे आम्ही पण बघितलेलं आहे.
हं. बर. हां. बर. बर.
असं काही कोणी धुतल्या तांदळातलं नाही. पण एक हत्ती जर मदमस्तच असेल, सत्तेच्या नशेत जर धुंद असेल तर तो सगळीकडेच उपद्रव करत सुटलाय.
बर. हां. हां. हां.
निश्चितच ह्या Shivsena पक्ष म्हणून सुषमाताई आता फलटणच्याच झालेल्या आहेत.
हं. हो.
कारण की मुलगी जरी डॉक्टर जी महिला होती ती मुलगी जरी बीडची असली तरी ती फलटणला कार्यरत होती.
हं. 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 हो.
फलटणच्या गोरगरीब जनतेची ती सेवा करत होती, म्हणजे ती फलटणचीच मुलगी झाली होती, ती आमची भगिनीच होती.
हं. बरोबर. बरोबर.
आणि तिला न्याय देण्यासाठी सुषमाताई इथं अगदी आईप्रमाणे धावून आल्या.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी फलटणमध्ये आलेलो आहे. फलटणची आग देशामध्ये धुमसते, फलटण देशामध्ये बदनाम झालेलं आहे आणि अशातच फलटणच्या निवडणुका सुद्धा आलेल्या आहेत. फलटणमधील लोकांवर अत्याचार, अन्याय होत आहेत आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं मोठं काम Sushma Andhare यांनी केलं आणि मेहबूब शेख यांनी सुद्धा केलं. तर शिवसेनेची मोठी भूमिका आहे याच्यामध्ये. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर म्हणजे इलेक्शन तर आहेच, परंतु हे जे संपदा मुंडे होती, तर संपदा मुंडेने जे आत्महत्या केली आणि तिच्यामुळे बाकीही अन्यायग्रस्त लोकांच्या कहाण्या समोर आलेल्या आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मी फलटणमध्ये आलेलो आहे. म्हणजे खरं तर मी आलो होतो संपदा मुंडेच्या विषयामुळे, परंतु त्याचवेळी इलेक्शनसुद्धा जाहीर झालं. तर माझ्यासोबत इथले शिवसेनेचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संघटक आहेत माझ्यासोबत अक्षय तावरे. तर अक्षयजी यांच्यासोबत मी गप्पा मारणार आहे, इथला अन्याय अत्याचार या विषयी सुद्धा बोलणार आहे आणि त्यानंतर राजकीय विषयावर म्हणजे निवडणुकीच्या अनुषंगाने त्यावर सुद्धा बोलणार आहे. तर अक्षयजी, लय भारीमध्ये तुमचं स्वागत.
धन्यवाद.
तर अक्षयजी, माझं वय पंचेचाळीस वर्ष आहे. मी बाजूचंच माझं माण खटाव हे माझं जन्मगाव तिथलं आहे. जरी मी मुंबईला पत्रकारिता करत असलो तरी गेल्या पंचेचाळीस वर्षात माण खटाववर माझं लक्ष असतं आणि योगायोगाने ते फलटणवर सुद्धा असतं. पण फलटणची बदनामी मी कधी माझ्या आयुष्यात कधी पाहिली नाही. इतकं वाईट फलटणमध्ये इतके अत्याचार होत असतील असं मी ऐकलेलं नव्हतं पूर्वी, किंवा त्याची बदनामी झालेली नव्हती. परंतु गेल्या साधारण दोन हजार चौदा नंतर जे भाजपचा जो भाजपला जे काही अघोरी यश मिळालेलं आहे, दोन हजार चौदा नंतर वारंवार त्यांना अघोरी यश मिळते, त्याचे वाईट परिणाम अनेक ठिकाणी दिसतात. आमच्या मान खटावमध्ये तर जंगलराज आहेच, तसंच जंगलराज तुमच्या फलटणमध्ये सुद्धा दिसतंय. तर काय वाटतं हे सगळं याविषयी तुम्हाला?
निश्चितच तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की हा जंगलराज, तर कुठेतरी ती जंगल राज संस्कृती आता फलटण तालुक्यात पण यायला लागली, हे सगळ्यांना आता मान्य करावं लागेल.
हम्म बर.
कारण की यापूर्वीच्या काळामध्ये कुठेही प्रशासनातला एखादा अधिकारी, डॉक्टर असलेल्या महिला यांची जी आत्महत्या झाली त्याच्यातून हे पूर्ण स्पष्ट होतंय.
हम्म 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 हम्म
याच्यापूर्वी असं कुठल्याही प्रशासनातल्या अधिकाऱ्याचं काही बरं वाईट झालेलं वीस एक वर्ष आमच्या तरी कानावर नाही आलेलं.
हम्म बर.
तर जे झालं ते खूप दुर्दैवी होतं, परंतु ज्या पद्धतीनं ती सगळी घडामोड झाली ती गोष्ट देश पातळीवरती गेली.
हम्म हो.
यामध्ये शिवसेनेने ताकदीनिशी सुषमाताई अंधारे उतरल्या आणि त्या पीडित महिलेला न्याय द्यायचा प्रयत्न केला. स्थानिक पातळीवरती आम्हीही ताकदीनिशी या सगळ्या सगळ्या गोष्टीला वाचा फोडण्याचा प्रयत्न करत होतो. तर ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे. परंतु तुम्ही आता बोलता बोलता म्हणला की मान खटावमध्ये ज्या पद्धतीने जंगलराज चालतं त्या पद्धतीने या ठिकाणी अं, सुद्धा असंच राजकारण किंवा प्रशासनातला जे काही भोंगळ कारभार आहे तो चालू झालाय, परंतु तो आम्ही होऊन देणार नाही.
हम्म
आम्ही फलटणचं मान खटाव होऊन देणार नाही ह्या गोष्टीमध्ये. आम्ही त्या ठिकाणी ताकदीनिशी लढू. आम्हाला तुमचं कौतुक आहे, तुम्ही ज्या पद्धतीची पत्रकारिता आज मान खटावमध्ये करताय आणि एका बलाढ्य राजकीय शक्तीला तुम्ही अंगावर घेताय, त्याच्यासाठी तुम्हाला जेलही भोगावं लागली.
हम्म हो.
परंतु हे तर लोकशाही जर टिकवायची असेल तर जंगलराज जर येऊ द्यायचा नसेल आपल्या घरापर्यंत तर निश्चितच कुणाला ना कुणाला तरी या सर्व गोष्टींना सामोरं जायला लागेल आणि ते तुम्ही त्या तालुक्यात करताय. निश्चितच Shivsena म्हणून पुढील काळात आम्ही फलटण तालुक्यामध्ये, फलटण शहरामध्ये याच पद्धतीने सक्रिय राहू. कुठंही दहशत प्रशासनाची असो किंवा राजकीय पुढाऱ्याची असो, हे आम्ही ती खपू घेऊन देणार नाही, कारण की कायदेशीर मार्गे, सनिश्चर मार्गे आम्ही त्याला उत्तर देऊ. त्याचबरोबर भयमुक्त फलटण आणि दहशतमुक्त फलटण घ्यायचा वेळाच आता शिवसेनेने घेतलेला आहे.
तुम्ही आता राजकारणामध्ये आहे आहात, तुम्हाला काय दहा बारा पंधरा वीस वर्ष झाले असतील. तर मला सांगा की हे जे भाजप प्रणित दहशत आहे इथं फलटणमध्ये, रणजित नाईक निंबाळकरांचं नाव घेतलं जातंय, त्यांची दहशत आहे असं म्हणतात. रणजित नाईक निंबाळकरची लोक म्हणतात की रामराजेंची ची खरी दहशत रामराजेंची आहे असं म्हणतात. तर तुम्ही काय ह्या दोघांच्या पक्षात नाहीये, तुम्ही तुमचं Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तुम्ही कार्यकर्ते आहात.
बरोबर.
तर मला सांगा, रामराजे आणि हे रणजित नाईक निंबाळकर ह्या दोघांची दहशत खरंच आहे का, ती कशी आहे, दोघांच्या दहशतीमधला फरक काय आहे तेही सांगा.
दहशत कोण करत असतं?
हम्म.
दहशत हा थेट नेता करत नसतो.
हम्म.
कुठंही त्याचा जो कार्यकर्ता आहे, जो आका आहे, आपण त्याला आका म्हणतो, बीड प्रकरणामध्ये जसा आका पुढे आला तसेच छोटे छोटे आका जे असतात ते हे करत असतात आणि त्यांना लगाम लावायचं काम हे नेत्याचं असतं.
हम्म. हम्म. हो. हो. हम्म. बर. बरोबर.
जो नेता त्याच्यात सक्सेसफुली होतो त्याचं राजकारण नैतिकतेचं आहे अशी सर्व लोक बघत असतात त्या गोष्टीकडं.
हम्म. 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 हम्म.
आणि जो नेता त्याच्यावर लगाम लावत नसतो की माझा कार्यकर्ता कुठं दंडीलशाही करतोय, कुणाला दाबतोय आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, त्यावेळेस मग ते कुठंतरी त्या नेत्यावर पण त्याचा ठपका बसत असतो.
हम्म. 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 बर.
आणि तीच गोष्ट या ठिकाणी आपल्याला मध्यंतरीच्या काळामध्ये खासदार गटाच्या बाबतीत होताना दिसली.
हम्म. बर.
थेट जरी खासदार साहेबांचा कुठल्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्वमेंट नसली, पण परंतु त्यांचं नाव पुढे घेऊन
हम्म. हम्म. खासदार की माजी खासदार?
माजी खासदार,
अच्छा, हा, कारण खासदार इथले धैर्यशील मोहिते पाटील आहेत.
हो हो महा नाही माजी खासदार, कुठंतरी त्यांच्या गटातले काही कार्यकर्ते असतील, सर्वच म्हणता येणार नाही पण काही ठराविक कार्यकर्ते असतील त्यांनी मिसयूज केला असणार, प्रशासनावर दबाव टाकला असणार.
बर. हम्म. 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 हम्म.
डॉक्टर ताईंच्या बाबतीत जे काही नावं पुढे येत आहेत, ज्याची चौकशीची मागणी सुषमाताईंच्या माध्यमातून पण झालेली आहे, शिवसेनेच्या माध्यमातून पण झालेली आहे, तर हे झालेलंच असणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर ह्या आकांना लगाम लावत नाहीत, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत.
हम्म. हम्म.
आणि हे निश्चित आहे की राजे गट पण आम्ही कार्यरत असताना बघितलाय आणि आता हा माजी खासदारांचा गट पण आम्ही फलटणमध्ये काम करताना बघतोय.
हम्म. हम्म. हम्म.
पण राजे गटातील जे काही कारभार होता तो सॉफ्ट होता.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे दोन हत्ती जर जंगलात असतील तर ज्या पद्धतीने आपण एक हत्ती हत्ती हा विशाल असतो, तसंच ह्या दोन्ही पण हत्ती आहेत, दोघांकडे पण सत्ता आहेत.
अच्छा. बर. हा. हो. बर. बर.
आणि ते असताना एक हत्ती हा शांत आहे, शक्तिशाली तो पण आहे, त्याच्या वाट्याला जर कोण गेलं तर तो उपद्रव करतो, हे आम्ही पण बघितलेलं आहे.
हम्म. बर. हा. बर. बर.
असं काही कोणी धुतल्या तांदळातलं नाही. पण एक हत्ती जर मदमस्तच असेल, सत्तेच्या नशेत जर धुंद असेल तर तो सगळीकडेच उपद्रव करत सुटलाय.
बर. हा. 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 बर.
असं सगळ्या गोष्टी या सगळ्या प्रकरणातून सामोर यायला लागतात.
हा.
आणि
म्हणजे हे दोन हत्ती म्हणजे कोण, जरा लोकांना नीट समजू सांगा अजून.
निश्चित हे दोन हत्ती म्हणजे ह्या तालुक्यातले सत्ताधीश, एक जो आहे तो राजे गट आहे एक हत्ती म्हणजे, दुसरा हत्ती म्हणजे खासदार गट आहे.
बर. हा. बर. हा. बर.
आणि हे दोन्ही हत्ती
मग यातला तुम्ही सांगितलं दोन हत्ती, एक शांत आहे आणि एक मदमस्त आहे. शांत कुठला आणि मदमस्त कुठला?
उपद्रव थोड्याफार प्रमाणात दोन्ही हत्तींकडून होतो, परंतु त्यातली त्यात राजे गटाचा हत्ती हा थोडा नम्र आहे.
बर. हम्म. हम्म. हा. बर, अच्छा, बर. मग ते त्यांच्या कार्यकाळात हे असं झालं होतं का, म्हणजे हे काय लोकांचे जीव जाणं, सर्व महत्वाचं म्हणजे लोकांचे जीव जाणं किंवा तीन तीन वर्ष त्यांना जेलमध्ये घालणं, असे राजे रामराजेंच्या काळात झालं होतं का?
नाही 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 एवढ एवढ्या टोका रामराजेंच्या नाही, फलटणच्या इतिहासात आम्ही आता जे काही वयोवृद्ध लोक आहेत राजकारणातली त्यांच्याशी आम्ही चर्चा करतो, पण एवढ्या खालच्या थराला गेलेलं राजकारण फलटण तालुक्यात कधी झालंच नव्हतं.
हम्म. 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 बर. हम्म.
त्याच्यामुळं फक्त रामराजेंचाच कार्यकाळ सोडा, त्याआधी चिमणराव कदमांचा असेल किंवा आम्ही डॉक्टर चंद्र भोईटेंचा जो कार्यकाळ होता म्हणा किंवा शिवाजीराजेंचा असेल, एवढ्या खालच्या थराला किंवा सुडाचं राजकारण हे कधी ह्या तालुक्यामध्ये नव्हतं.
हम्म. हम्म. हो. हो. हम्म. बर.
पण आता त्याची कुठंतरी सुरुवात झाली असं आम्हाला दिसायला लागलं.
बर. मग हे जे रणजित नाईक निंबाळकर गटाचे लोक जे म्हणतात की रामराजेंचं सुडाचं राजकारण होतं, तर तसं तुम्हाला आहे असं वाटतंय?
आता ते ते सांगू शकतील, कारण की त्यांच्याबद्दल कोणी काय सूड कुठं कुणाचा कसा घेतलाय ते ते सांगू शकतील.
हम्म. हम्म.
परंतु मी सर्वसामान्य काम करत असताना मला कुठंही कुठल्या वॉर्डमध्ये ज्यावेळेस इथं राजे गटाची सत्ता होती, कुठल्या वॉर्डमध्ये जर शिवसैनिक शिवसैनिक म्हणून किंवा Shivsena पक्ष म्हणून आम्ही जर कुठं काम करत असलं तर त्यांच्याकडून आम्हाला कधी उपद्रव नाही बसलेला.
हम्म. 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 बर.
त्याच्यामध्ये आम्हाला जे सनदशीर मार्गे कुठं काम करतोय तिथं काही असं प्रेशर, दबाव किंवा धमकी असं काही कधी आलेलं नाहीये.
हम्म. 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 हो. बर. आता तुम्ही तुमचा जो पक्ष आहे तो स्वतंत्र आहे, तर हे काम करत असताना, पक्षाचं काम करत असताना, सामाजिक काम करत असताना कधी तुम्ही रामराजे नाईक निंबाळकरांच्या विरोधात काम केलं असेल, कधी रणजित नाईक निंबाळकरांच्याही विरोधात काम करायची वेळ तुमच्यावर आली असेल, काय ह्या दोन्ही गटांकडचं तुमचा व्यक्तिगत किंवा तुमच्या पक्षाचा काय अनुभव आहे?
माझ्या पक्षाचा अनुभव म्हणजे मी ज्या भागात राहतो मलटण, त्या भागात बघा मी साधारण एक चार पाच वर्षापूर्वी असे लोकांना बसण्यासाठी सिटिंग बेंच टाकले होते.
हम्म. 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 बर.
विविध कामं केली होती त्या भागात, सिटिंग बेंच टाकले होते किंवा असा बोर्ड लावला होता, वार्ता फलक, त्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
बर. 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 हा.
परंतु ह्यांची पण तोडफोड ही करण्यात आली विरोधकां थेट.
हा. हा. कुणी केलं? कुणी केलं म्हणजे रामराजेंनी की रणजित नाईक निंबाळकरांनी?
आता मी ज्या भागात राहतो त्या ठिकाणी खासदार गटाचं प्राबल्य आहे,
माझे खासदार का खासदार?
माजी खासदारांच्या माजी खासदारांचं प्राबल्य आहे आणि त्यामुळं त्या भागात कोण उपद्रव करू शकतं ही साहजिकच आहे, म्हणजे कुणीही सांगू शकतं.
बर. हा. बर.
तर त्या ठिकाणी हे बेंचेस फोडण्यात आले, आम्ही थांबलो नाही.
हम्म.
पण मी तुम्हाला जे मगाशी म्हणलं ना की आका थेट नेता करत नसतो, पण त्या भागातला त्याचा जो काही आका बनू पाहत असतो एखादा कार्यकर्ता किंवा एखादा तिथला लोकल नेता, तो हे उद्योग करतो आणि ह्यांना लगाम लावली जात नाही.
हम्म. बर. हम्म. बर. बर. बर.
इनडायरेक्टली लगाम लावली जात नाही ह्याचा अर्थ त्यांना प्रोत्साहन दिलं जातं थोडक्यात.
बर. बर.
आणि त्याच्यामुळे हा उपद्रव वाढलाय आणि ह्याची झळ आज फलटणच्या इतिहासाला या डॉक्टर महिलेच्या जे काही अत्याचार आणि आत्महत्या प्रकरण झालं त्याच्यामुळे काळीमा बसला.
हम्म. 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 हम्म.
अगदी दिल्लीपर्यंत फलटणचं नाव गेलं, पण चुकीच्या पद्धतीने गेलं. ही रामकृष्णाची भूमी, छत्रपती शिवाजी महाराजांचा आजोळ, सासरवाडी, संभाजी महाराजांचं आजोळ असलेलं गाव, प्रतिष्ठित गाव, जिथं कुठेही इतिहासात जरी बघितलं तरी प्रसिद्धच असं गाव, पण हे आता लोकांची चर्चा ही खूप प्रसिद्ध व्हायला लागले.
हम्म. हम्म. हो. हो. हम्म. हो. हम्म. हम्म.
अशा गोष्टी समोर यायला लागल्यात की तिथं दहशतीचं वातावरण आहे, हे ते.
हम्म. हो. हा.
भविष्य काळात उद्योगधंदे कसे येणार फलटणला? आज बीडची जर आपण अवस्था बघितली आणि आम्ही विधानसभेत
हम्म. बीडची लोक म्हणतात आमच्याकडे एवढं वाईट नाही, इकडेच वाईट आहे म्हणतात.
आता तेच तर झाले ना, म्हणजे जर बीडची लोक म्हणत असतील की हे आमच्या इकडे एवढं वाईट नाहीये, तर ह्याचा अर्थ राजकीय जे नेते जे फलटणला कारभार हाकतात त्यांनी कुठेतरी आत्मपरीक्षण आता ह्या गोष्टीचं केलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
कारण की जनता जनार्दन आहे, आज नाही उद्या बीडचा जसा ते वाल्मिक कराड आका तयार झाला होता तसा कुणी जरी कुठेही जरी या पृथ्वी तलावर आका तयार झाला तर निश्चित त्याचं पतन होणार आहे.
हम्म. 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 हो. हो. बरोबर.
आणि त्यामुळं कुणीही ही सत्ता आपण ताम्रपटावर घेऊन आलोय असा गैरसमज करून घेऊ नये.
हम्म. हो. हम्म.
आज ना उद्या त्याला पतन आहे, मग त्यावेळेस काय होईल ह्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे.
हो.
त्यामुळे सत्ता ही संयमानेच हाताळली पाहिजे, कार्यकर्त्यांमध्ये संयम आणला पाहिजे. पहिली गोष्ट, कार्यकर्ता परस्पर जर धमक्या देत असेल, उपद्रव करत असेल तर त्याला चाप दिला पाहिजे.
मला सांगा की गेले वीस पंचवीस दिवस फार इथं म्हणजे एकदम आंदोलनं झाली, सुषमाताईंनी फार आक्रमक भूमिका घेतली आणि इथला जो अन्याय अत्याचार आहे तो देशाच्या म्हणजे अगदी देशासमोर आणला. तर ते दिवस कसे होते? तुम्ही त्यांच्यासोबत सुषमाताईंसोबत तुम्ही काम केलं असेल ह्या पंधरा वीस पंचवीस दिवसात, तर ते अनुभव कसे होते?
हो.
म्हणजे सुषमाताई आंदोलनात उतरल्यानंतर त्यांच्यावरही आरोप प्रत्यारोप झाले, त्यांना नोटिसा पाठवल्या, पन्नास कोटीची का काहीतरी अब्रू नुकसानीचा दावा दाव्याची नोटीस पाठवली गेली, मेहबूब शेखना धमक्या आल्या. तुम्ही तर इथले तळागाळातले कार्यकर्ते आहात, तर तुम्हाला इथं काय म्हणजे हे काय काय चुकीच्या गोष्टी दिसल्या, काय चांगल्या गोष्टी दिसल्या तेही मला सांगा ह्या आंदोलन काळा काळामध्ये संपदा मुंडेचा मृत्यू झाल्यानंतर.
आंदोलन काळामध्ये ज्यावेळेस आम्ही सोशल मीडियावर मेसेज टाकायला सुरुवात केली असेल, आमचं काय म्हणणं होतं की ज्या काही लोकांची नावं याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील त्यांची संविधानिक पद्धतीने चौकशी व्हावी.
हा. हो. हम्म.
एक विरोधी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून सोडून द्या, पण एक संविधान मानणारा व्यक्ती म्हणून सनदशीर मार्गाने आम्ही ही मागणी करू शकतो.
हम्म. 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 हो.
सोशल मीडियावर ह्याची नुसती चर्चा जरी केली तरी रिप्लाय मध्ये अशी काय उत्तरं यायची.
हम्म. हम्म. हम्म.
अंबादास दानवेंच्या जर तुम्ही क्लिप्स टाकल्या किंवा Sushma Andhare च्या जर क्लिप्स टाकल्या तर कार्य हा हा, तर कार्यकर्त्यांकडून अशा काही प्रतिक्रिया त्याच्यावरती यायच्या की दहशतीचंच वातावरण.
हा. हा म्हणजे हिथं इथलं फलटणमध्ये. अच्छा.
हा, मग तुम्हाला जर चौकशीच पण होऊन तुमची द्यायची नाही किंवा चौकशीला पण जर सामोरं जायचं नाही तर ही कुठली बुद्धिमत्ता म्हणायला किंवा हे कशा प्रकारचं राजकारण किंवा समाजकारण म्हणावं लागेल. आणि हे आज आहे, जर फलटण तालुक्याची होल अँड सोल सत्ता जर एका गटाच्या हातात गेली तर ज्या पद्धतीने मागच्या पस्तीस वर्षात राजे गटाने ही सत्ता हाताळली, मी काय त्यांचा समर्थक नाहीये, परंतु त्यांच्याही काही गोष्टी आहेत की त्याचा मला माझा विरोध आहे त्या गोष्टींना, परंतु ज्या संयमतेने त्यांनी हाताळली पुढच्या काळात पण त्याच पद्धतीने कुठल्याही गटाच्या हातात जाऊ द्यात किंवा आमच्या हातात जरी आली तरी आम्ही पण त्याच संयमतेने ती सांभाळली पाहिजे.
बर, आता मला सांगा, हे फलटणमधला अन्याय अत्याचार याविषयी देशभरामध्ये चर्चा होत असताना निवडणुका लागलेल्या आहेत आणि नगर परिषदेच्या आणि नगराध्यक्ष पदासाठी स्वतः रणजीत नाईक निंबाळकर स्वतः नगराध्यक्ष पदासाठी उभे राहणार असं काहीतरी मी कुठंतरी त्यांच्या सकाळी एक क्लिप ऐकली. तर काय होईल, म्हणजे त्यांच्यावरच सगळे अत्याचार आणि अन्यायाचा जो बाण आहे तो त्यांच्यावरच आहे आणि ते स्वतःच नगराध्यक्ष पदासाठी उभे राहत आहेत. काय जनता त्यांना डोक्यावर घेईल का खाली आपटेल?
ह्याचं उत्तर खरं तर तीन तारखेला भेटेल, त्यावेळेस इलेक्शन पूर्ण पार पडेल. आणि परंतु एक सांगेल की मधल्या काळामध्ये जे काय डॉक्टर जे काय आत्महत्या प्रकरण झालं त्यामुळे निश्चितच इलेक्शन कोणासाठी सोपी नाहीये.
हो.
कारण की कुणी जरी समजत असलं की मी साव आहे तरी तसा आव आणून चालत नाही. जनता जनार्दन असते, जनता सब जानती आहे आपण जे म्हणतो ते सगळी ओळखून असते की इथं काय चाललंय काय नाही चाललंय ती बघत असती, ऑब्झर्व करत असती, पुढं काय गोष्टी होऊ शकतात किंवा मागं काय झालंय. आपण काय जरी सांगितलं तरी ते विचार करत असते जनता याच्यावरती. त्यामुळं निश्चितच ही कोण जरी असलं तरी त्यांच्यासाठी ही काही निवड, कुणीही उमेदवार असू द्यात, त्यांच्यासाठी निवडणूक साधी सोपी नाही, काटेकी टक्कर होणार आहे. आज सातत्यानं म्हणजे तुम्हाला थोडं विषय वेगळा होईल पण सांगतो की एका गटातून दुसऱ्या गटात जायचं किंवा एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जायचं अशी कार्य जे काही छोटे छोटे गाव गावगाड्यातले नेते आहेत अक्षरशः सुळसुळाट झालाय.
हो.
म्हणजे एवढं दुर्दैव आहे. आणि देशात पण आणि राज्यात पण आता ते तालुका लेवलला येऊन पोहोचलंय की काल जो ह्या गटात काम करत होता तो आज त्या गटात जातो आणि मी जनतेसाठी चाललोय, लोकांसाठी चाललोय, वॉर्डासाठी चाललोय असं ते वल्गना त्या ठिकाणी होत असतात. मला सांगा की जे पक्षाचे होऊ शकले नाही, जे गटाचे होऊ शकले नाहीत, ते जनतेचे होऊ शकतात का?
बरोबर.
विचारधाराच नाही.
बरोबर.
कुठलाही पक्ष घेऊ शकतात कुणी.
बरोबर
असं कसं, हे कसलं राजकारण?
बरोबर.
हे इतकं दुर्दैवी राजकारण आहे आणि धनशक्तीचा प्रयोग आहे त्या सगळ्यामध्ये.
हम्म. हम्म. बरोबर.
की आमच्याकडे धनसंपत्ती आहे, लोकांना ते गृहीत धरतायत की लोक काय करू शकत नाहीत.
हम्म. बरोबर. बरोबर.
माझी उलट मागणी आहे लोकांना की ह्या इलेक्शनला जो कोण धनशक्तीचा प्रयोग करेल त्याला चाप बसवा, आपलं मत विकू नका.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
कारण की आपलं जर मत विकत घेतलं तर पाच वर्ष परत आपल्याला त्या उमेदवाराकडं आपलं काम घेऊन जायला तोंड नसणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं जो समाजकारणासाठी सक्षम असेल, वैचारिकदृष्ट्या सक्षम असेल, कुठल्याही पक्षाचा असू द्या, मी जरी आज शिवसेनेचा असलो तरी हे सांगतो की तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, अशाच उमेदवाराला तुम्ही मतदान करा, त्याच्या बाजूला मागं उभा राहावा, कारण तो नीतिमत्तेचं राजकारण करेल, असा उमेदवार निवडा.
हम्म. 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 बरं, मी आता शेवटचा प्रश्न विचारतो की सुषमाताई इथं येऊन गेल्या, इथल्या लोकांवर होत असलेल्या अन्यायाला, अत्याचाराला त्यांनी वाचा फोडल्या आणि इथल्या फलटणच काय माण खटाव पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांच्या त्यांच्याबद्दल अपेक्षा वाढलेल्या आहेत. तर या परिस्थितीमध्ये सुषमाताई समजा ह्या निवडणुकीच्या प्रचारात उतरल्या, मुळात तुम्ही उतरवणार आहात का हा माझा प्रश्न आहे, आणि समजा त्या उतरल्या तर काय परिणाम होईल?
निश्चितच ह्या Shivsena पक्ष म्हणून सुषमाताई आता फलटणच्याच झालेल्या आहेत.
हम्म. हो.
कारण की मुलगी जरी डॉक्टर जी महिला होती ती मुलगी जरी बीडची असली तरी ती फलटणला कार्यरत होती, फलटणच्या गोरगरीब जनतेची ती सेवा करत होती, म्हणजे ती फलटणचीच मुलगी झाली होती, ती आमची भगिनीच होती.
हम्म. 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 हो. हम्म. बरोबर. बरोबर.
आणि तिला न्याय देण्यासाठी सुषमाताई इथं अगदी आईप्रमाणे धावून आल्या. जसं एखाद्या मुलाला लागलं तर आईला कळवळा येतो, त्यामुळं कायम आता सुषमाताई आंधरेंचा रोल, ज्या आमच्या उपनेते आहेत त्यांचा कायम फलटण नगरीमध्ये रोल हा असणारच आहे.
हो. हो. हम्म. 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 बर.
निवडणुकीच्या काळात तर आम्ही त्यांना निश्चित बोलवूच, आणि त्या फलटणला आल्याच्या नंतरनं नक्कीच ह्याचा खूप मोठा परिणाम हा आपल्याला निवडणुकामध्ये दिसेल.
हो. हो. यापूर्वी फलटणमध्ये Shivsena म्हणजे रणजित नाईक निंबाळकरांच्या वडिलांच्या नावाने, म्हणजे तेच इथले नेते होते.
हम्म.
त्यानंतर फलटणमध्ये सुषमाताई इथं आल्या, तुम्ही कार्य कर कार्य करत आहात, तर शिवसेनेचं फलटणशी पुन्हा त्या आंदोलनाच्या निमित्ताने नाव जोडलं गेलेलं आहे, परंतु ते निवडणुकीमध्ये किंवा त्याचा निवडणुकीमध्ये शिवसेनेला मजबूत यश मिळू शकतं का, ते त्याच्यामध्ये कन्वर्ट होऊ शकतं का?
नक्कीच. जर तुम्ही आकडेवारी जर बघितली उमेदवारांची तर आता शिवसेनेकडं Shivsena पक्षावर चिन्हावरती लढण्यासाठी उमेदवारांची, इच्छुक उमेदवारांची नक्कीच मागणी वाढलेली आहे, हे आम्ही आता बघ प्रत्यक्षात बघतोय.
बर.
आणि त्याचा ह्या लगेच निवडणुकीमध्ये किती इम्पॅक्ट पडतोय हे जरी सांगता येत नसलं तरी संघटनात्मक एखादा पॉवरफुल नेता ज्यावेळेस कार्यरत असतो निश्चितच संघटनात्मक कार्य वाढतं आणि पुढील काळात तुम्हाला फलटण तालुक्यामध्ये, शहरामध्ये Shivsena वाढताना निश्चित दिसेल.
हम्म. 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 हम्म.
कारण की जनतेला आज आमच्यावर विश्वास आहे की आम्ही जनतेसाठी, फलटणच्या शहरातल्या जनतेसाठी असेल, तालुक्यातल्या जनतेसाठी असेल, ठोस भूमिका घेऊ शकतो आणि त्याच्यासाठी वरिष्ठ नेत्यांना पण आम्ही फलटणला बोलू शकतो.
बर. हम्म. बर.
हे माहीत असल्यामुळं आणि त्याचा इम्पॅक्ट राज्यात आणि देशात जाऊ शकतो हे माहीत असल्यामुळे जर कुठं अन्याय अत्याचार झाला तर नक्कीच तो व्यक्ती आमच्यापर्यंत पोहोचेल, आम्ही न्याय मिळवून देऊ आणि संघटना वाढेल.
धन्यवाद अक्षयजी, तुम्ही तुमची पक्षाची भूमिका सांगितली. त्याच्या अगोदर इथे फलटणमध्ये जे काही अन्याय अत्याचार होत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर तुम्ही सांगितलं की फलटणला मान खटाव होऊ देणार नाही. खरंच आमच्या मान खटावमध्ये बिकट अवस्था आहे. मी इथं येऊन निवांत मुलाखती तरी घेऊ शकतोय तुमच्यासोबत. मी अशा पद्धतीने मान खटावमध्ये जाऊन घेऊ शकेल असं मला वाटत नाही. माझं तगडं तोडतील जर माहीत झालं तर, म्हणजे गुपचूप घ्याव्या लागतील. इथं बी तसं होईल की नाही मला माहीत नाही, इथं अजून माहीत नाही त्या लोकांना मी इथं आलोय इथल्या भा सत सत्ताधाऱ्यांना, भाजपला. परंतु मान खटाव काय, फलटण काय, तर इथलं रावणराज, इथलं जंगलराज संपुष्टात आणण्यासाठी तुम्ही आम्ही लढलं पाहिजे आणि यापुढे आपण लढत राहूया.
निश्चित निश्चित निश्चित.
धन्यवाद.
धन्यवाद.